येवल्याचे भूमिपुत्र, स्वातंत्र्य लढ्यातील पहिले सरसेनापती तात्या टोपे यांची आज पुण्यतिथी असून येवला या जन्मभूमी असलेल्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे हे आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला सेनापती तात्या टोपे यांच्या स्मारकाच्या कामासंदर्भात भास्कर भगरे यांनी पाहणी करून नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या पाच ते सात वर्षांपासून स्मारकाचे काम रेंगाळत पडलेले आहे. त्यामुळे या कामासंदर्भात पाठपुरावा करून लवकरात लवकर स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असून स्मारकाच्या कामांबाबत पत्र देऊन चौकशी देखील करणार असल्याची माहिती खासदार भा भास्कर भगरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. पाहुयात ते काय म्हणाले.
अ, अचानक नाही म्हणता येणार, कारण अ, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सेनापती म्हणून काम केलं असे अ, तात्यासाहेब टोपे यांची आज पुण्यतिथी आहे आणि म्हणून त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. कारण स्वा भारताच्या इतिहासामध्ये पहिलं जे स्वातंत्र्याचा संग्राम झाला त्याचं नेतृत्व आपल्या येवल्याचे अ, तात्या टोपेंनी केलं होतं. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. जरी त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अ, आपल्याला यश आलं नाही, अ, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, परंतु अ, तो जर स्वातंत्र्य संग्राम यशस्वी झाला असता तर तात्या टोपेंचं नाव हे अ, म्हणजे आजही अजरामर आहे, परंतु त्याहीपेक्षा अ, फार मोठ्या पद्धतीने त्यांचं नाव झालं असतं. परंतु त्या काळी दिलेलं योगदान हे नक्कीच अ, भारतीय विसरणार नाही किंवा आपण येवलेकर विसरणार नाही किंवा महाराष्ट्रातील जनता विसरणार नाही. म्हणून मी अ, त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने अ, तात्या अ, तात्या टोपे यांच्या अ, याला विनम्र अभिवादन करतो.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.